3, 4, 5, 5, 6, 7. आता एवढे सर्व पैसे घेऊन मी चाललो आता बॅनर पोस्टर प्रिंटिंग करायला. कोणते पोस्टर ते तुम्ही आता पुढच्या ब्लॉगमध्ये बघा.
काय आहे?
तर मी बॅनर आणलेले आहेत, बॅनर, सरप्राईज बॅनर. कुठे लावायला माहिती आहे का? बाहेर नाही लावायला, आपल्याच होमस्टेमध्ये लावायला.
मग
बाहेर लावायची काय गरजच नाही. आपला एवढा मोठा यूट्यूब चॅनल आहे ना की विदाऊट बॅनर हाऊसफुल बुकिंग होतात आमच्याकडे. पण आता हे काय आणलं तुम्हाला दाखवतो. हे छोटे छोटे बॅनर्स आणले, हे छोटे छोटे आणलेत आणि हा एक मोठा आणला, काहीतरी लिहिलेलं आहे बघा याच्यात काहीतरी, आणि ह्याच्यात सुद्धा लिहिलेलं आहे काहीतरी. दाखवूया का?
दाखव.
इथे दाखवू काय?
हम्म.
इथे स्पष्ट दिसतंय तुम्हाला?
उजेडावर हो.
स्पष्ट दिसतंय?
हा.
इथे बघा, हे मोठं बॅनरमध्ये काय आहे काकीला समजवतो. काकी इथे या, इथे उभे राहा.
हा, मला समजा.
हां, ते बघा shubhangi keer होमस्टे, जरा जवळ लिहिलंय बघा, shubhangi keer होमस्टे. ठीक आहे, आपला हा shubhangi keer होमस्टे आणि रत्नागिरी रेल्वे स्टेशन इथे आहे ईस्ट साईडला. हे आहे नॉर्थ, हे आहे साऊथ. आणि हे इथून आल्यावर पहिला लागतो थिबा पॅलेस, नंतर मार्केट लागतो. मार्केटवरून वरती गेल्यावर ॲक्वेरियम, आरेवारे बीच, गणपतीपुळे, प्राचीन कोकण, केशवसुत स्मारक, विनायक टेम्पल, जयगड फोर्टपर्यंत वरती जातो. मग हे समजवत असतो की माणसं म्हणतात की आम्हाला गणपतीपुळे पावस एकत्र करायचं आहे, पण त्यांना हे समजवायचं आहे की गणपतीपुळे वरच्या साईडला आहे आणि पावस खाली, म्हणजे परत तुम्हाला गणपतीपुळेवर मार्केटला यायला लागेल, मेन मार्केटला, आणि तिथून पावसला खाली जातो जिथे भाटे बीच आहे आणि पावस, अडिवरे आणि कशेळी, गणेशगुळे हे सर्व खाली आहे.
<chuckles>
ओके, म्हणून इथे किलोमीटर्स वाढतात. आणि असं जरा मार्केटच्या जरा पुढे गेलं की लोकमान्य तिलक, रत्नदुर्ग फोर्ट आणि आपलं फिश मार्केट हे एक असं बनवलेलं आहे, म्हणजे आल्यावरती त्यांना समजेल की कोणत्या डायरेक्शनला काय आहे.
समजेल. हा.
तर हे डायरेक्शन मॅप
मस्त.
आणि फोमचं आहे हे, छान आहे ना असं, म्हणजे माहिती इझी समजवायला, कारण भरपूर आता बुकिंग्स होतात, भरपूर समजवायला लागतं असं.
छान आहे. हा.
आणि सोबतच आता हे सर्व आणलंय. ह्याच्यातला पहिले जे बॅनर्स आहेत ना ते मी दाखवतो बघा. हे बघा, इथे आपलं shubhangi keer होमस्टे दिलाय आणि आपलं बुकिंग नंबर दिलाय. ओके, आणि खाली वायफाय, 2 वायफाय आहेत आणि त्याचे पासवर्ड आहेत.
हम्म. हो.
असे मी 6 प्रिंट केले, 6 प्रिंट.
बरोबर.
1, 2, जवळ एक अजून 3, हा काय 4, 5 आणि 6, हे 6 4 रूममध्ये, 4 रूममध्ये लावणार आणि 2 बाहेर लावणार.
जवळ आहे तर पासवर्ड दिसणार. हम्म.
ओके, हे झाले पासवर्ड्स आपले, बुकिंग नंबर आणि पासवर्ड.
हम्म.
बघा असे बुकिंगचे पण फोन येतात. बघा बॅनर आणला नाही का फोन आला.
<laughs>
आता बघूया कोणाचा आणि काय आहे, तुमच्या समोर उचलतो बघा. हॅलो,
हा ओंकार.
हां बोला, कोण?
अरे मी मिसेस खाडे बोलते मुलुंडवरून.
हां हां
अरे हां, तुझ्याकडे आम्ही तिघे चौघे जर राहायला आलो आठवडाभर, तर साधारण किती बिल होईल?
हां, आठवडाभर
हं.
खाली राहिला तर एका माणसाचे 1000 रुपये आणि वरती राहिला तर एका माणसाचे 1500 रुपये पर डे.
हा, मग त्याच्यात काय सोयी आहेत?
पर डे.
तसं AC वगैरे आहे खाली?
हा, खाली सुद्धा AC आहे, वरती सुद्धा AC आहे,
अच्छा, खालीच ठीक आहे आम्हाला. बाकी सगळं ठीक आहे ना व्यवस्थित? पण काय सांगा, म्हणजे 1000 रुपये ना, काय कन्सेशन किती मिळेल?
एकदम मस्त. ते एक ॲव्हरेज सांगितलं मी तुम्हाला, ॲव्हरेज. आता त्याच्यापेक्षा कमी सुद्धा होऊ शकतो, तुम्ही जास्त जेवणामध्ये इन्क्लूड केलं तर जास्त सुद्धा. आता रूम आपला चेकआउट झाला आहे आणि त्यांची पेमेंट कॅश थ्रू झाली आहे. बघा इकडे दिसतंय तुम्हाला, हे सर्व 500चे आपले नोट आहेत आणि हे सर्व कॅश पेमेंट त्यांनी केलेली आहे. मी तुम्हाला हे का दाखवतो आहे, एक ॲव्हरेज दाखवतो मी तुम्हाला की मग तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता की तुमचं इथे येऊन खर्च किती होईल. तर गोल्डन रूम चेकआउट झालेला आहे आणि मला मोजायची गरज नाही. येस, असं फक्त केलं. ओके, तर हे 16,000 रुपीज आहेत आणि 2,000 ॲडव्हान्स. तर आपण ह्याच्यात जरा कॅल्सी करूया आता. हे मी जरा इथे साईडला ठेवतो माऊसच्या खाली. 16,000 प्लस 2,000 18,000. ते 5 माणसं होते, 2 दिवस राहिले. 5 माणसं होते, 2 दिवस राहिले. जर ॲव्हरेज काढायचं असेल एका माणसाचं डिवाइड बाय 10 मारायचं आणि 18,000 डिवाइड बाय 10 1800 रुपये आणि ते AC रूममध्ये राहिले. म्हणजे एक ॲव्हरेजमध्ये एका माणसाचा इथे 1800 रुपये खर्च आला त्यांचा. हे प्रॅक्टिकल दाखवलं मी तुम्हाला. बघा हे दिसतंय कॅश आणि ते ॲडव्हान्स 16,000 मी त्यांच्याकडनं कॅश घेतलं तर टोटल बिल झालं आणि 2,000 त्यांच्या ॲडव्हान्स यायच्या अगोदर घेतले, तर 1800 रुपये पर पर्सन खर्च झाला राहणं खाणं. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मेनली 80% जेवण हा नॉनव्हेज होता, त्यामध्ये स्टार्टर 5-6 प्रकारचे गेलेले आहेत. सर्व बिसलऱ्या बॉटल्स आणि सर्व भरपूर म्हणजे बोलतात ना रॉयल ट्रीटमेंट झालेली आहे त्यांची. तर एवढं त्यांचं बिल झालं, एक ॲव्हरेज तुम्हाला सांगितलं. आणि अजून एक तुम्हाला एक्सप्लेन करतो, थोड्या दिवसा अगोदर सर्व रूम्स बुक्ड होते, चारही रूम्स बुक्ड होते, 13 माणसं होती, त्यांचाही ॲव्हरेज काहीतरी समजा किती होता तो 40 डिवाइड बाय 26, त्यांचा ॲव्हरेज 1500 रुपये पडला. त्यांनी पण सर्व जेवण बिवण घेतलं, त्यांचा ॲव्हरेज 1500 का पडलं? तर त्यांनी मिक्समध्ये मागवलं होतं, व्हेजमध्ये पण आणि नॉनव्हेजमध्ये पण. आणि एक अगोदर ग्रुप होता, ते फक्त व्हेजिटेरियन होते, चांगल्या रूममध्ये राहून त्यांचं ॲव्हरेज हे 1200-1300 रुपयेपर्यंत पडत होतं. कारण ऑब्व्हियसली डिफरन्स आहे, कारण व्हेज थाली आपली 250 आहे आणि आपली पापलेट थाली 600 आहे, सुरमई थाली 550, म्हणजे व्हेज आणि फिशमध्ये ऑलमोस्ट डबलचा फरक आहे. तुम्हाला एक ॲव्हरेज समजला असेल की तुम्हाला इथे येऊन काय कॉस्टिंग पडते पर पर्सन वाईज. शेवटी आम्ही पर पर्सन नाही लावत, रूम्स लावतो आणि food वेगळं लावतो. कोणाकोणाचं तर असं होतं की कोण कोण ॲक्च्युली बाहेरच असतात दिवसभर, तर लंच पण कधी कधी डिनरला पण बाहेर असतात ना, मग फक्त त्यांचा स्टेचा चार्ज लागतो. म्हणजे समजा AC twin रूममध्ये राहिला फक्त दिवसाचे 2000 रुपये होतात 3 माणसांचे, आणि जर सिल्वर रूममध्ये राहिला तर 2800, गोल्डनमध्ये राहिला तर 3500 स्टेचे. बघा असे कॉल येतात आणि हा कॉल कमीत कमी 15-18 मिनिटाचा कॉल होता, सर्व एक्सप्लेन करावं लागतं. हॅलो, मी XYZ बोलते, तर मला लगेच समजतं की आपले सबस्क्रायबर बोलतात आहेत. ठीक आहे, आता ते 6 चार्ट झाले. तसेच मी हे गिझरसाठी आणले. सर्वात इम्पॉर्टंट गिझर असतो. इकडे Shubhangi Keer homestay turn on geyser, म्हणजे गिझर चालू करा पहिला पॉईंट. नंतर remove hot water from left tap, म्हणजे लेफ्ट नळामधून गरम पाणी काढा. दुसरं, नंतर तिसरा आहे की गिझर बंद करा, तिसरा म्हणजे गिझर बंद करा. चौथा आहे की त्यानंतर आंघोळ करा. आणि इकडे मेन काय लिहिलं आहे, turn geyser off and take bath. Geyser off करूनच आंघोळ करा. ठीक आहे, हे जे मी 4 काढलेत बरोबर, कारण 4च गिझर, 6 काढू का बाहेर लावू नाही शकत हे.
हम्म. नाही.
तर बघा 1 2 3 4, व्यवस्थित सर्व डोक्याने सर्व प्रिंट्स काढलेले आहेत.
हे काय?
आणि हे सर्वात हे 6 काढलेत मी बघा, 6, 1 2 3 4 5 6 आहेत. हे 4 रूममध्ये आणि 2 बाहेर. त्याच्यात काय आहे इम्पॉर्टंट टिप्स, हे भरपूर लक्षात घेण्याची गरज आहे सर्वांना की चेक इन टाईम काय आहे, 11:30चा चेक इन टाईम आहे. तुम्ही सकाळी 7 वाजता येता आणि मग मला सांगता की रूम नाही मिळत. चेक इन टाईमच जर आपला 11:30 आहे, त्याच्या अगोदर रूम असतो. आज कालसुद्धा आपले गेस्ट आले, सकाळी किती वाजता आले, 7 वाजता आले.
7.
आणि रूममध्ये ऑलरेडी गोल्डन रूममध्ये आपले माणसं होते, त्यांनी चेकआउट कितीला केलं, 10:30 10च्या दरम्यान. मग साफ करून आम्हाला 11:30 11 होतात, बरोबर ना?
होता तो.
काकीला विचार, साफ करणाऱ्यांना विचारा वेळ लागतं की नाही.
बरोबर बरोबर. हो, वेळ जातो सगळं साफ करायला व्यवस्थित.
वेळ जातो.
तर हे लक्षात घे, चारही रूममध्ये आणि 2 बाहेर, असे बघा हे 6 आणलेत मी. चेक इन टाईम लक्षात आलं, चेकआउट टाईम 10चा आहे.
हो.
तुम्ही केला तर दुसऱ्यांना आम्ही लवकर देऊ शकतो, म्हणून आम्ही चेकआउट करायला सांगतो. ब्रेकफास्ट टायमिंग विचारतात, तिथे सर्व लिहिलं आहे, लंच टायमिंग दिलेलं आहे आणि डिनर टायमिंग दिलेलं आहे, म्हणजे कन्फ्युजन नको व्हायला. कारण बघा एक कॉन्सेप्ट का असतो,
8:15, 10:30. बरोबर.
आद्या.
बरं.
आधी रात्रीचाच बघितलं डिनर.
रात्रीचा टायमिंग दिलेला आहे 8:30 ते
हा, बरं ते बरोबर.
8:30 ते 10.
10पर्यंत, 8:30 ते 10.
हो, 10च्या आतमध्ये सर्विंग होऊन जाणार.
बरोबर. जाणार.
हां तेच, म्हणजे 10पर्यंत पण
हा, 10 वाजता. हा,
करतो.
ताटं चालू राहतील आमचे 10, म्हणजे कसं 10:30पर्यंत आम्हाला आटपता येतो.
हा.
अजून अजून नंतर आठवलं की आता आम्हाला काम आहे, 2 थाळी बनवायची आहे.
ऑर्डर आहे आपलं गोल्डन रूम बुक आहे आणि त्यांच्यासाठी व्हेज थालीची ऑर्डर आहे, म्हणून काकी आज आहेत दोन वेळेस.
हो, चला चला चला.
आणि काहीतरी सांगायचं होतं, हां हे सांगायचं होतं.
हा, आठवलं आठवलंय गुरुजी.
आता एक एक्झाम्पल देतो की आता परवा किती किती माणसं होती ती, 12 माणसं होती, ग्रुप होता मोठा, 12 13 माणसं होती बरोबर.
13.
पण त्यातले हार्डली 2-3 सबस्क्रायबर असतात आणि बाकी कसे मुलं असतात त्यांचे किंवा वयस्कर असतात जे आपले व्हिडिओ बघतात किंवा नाही बघत, बरोबर. मग त्यांना हे सर्व काहीच आयडिया नसतं किंवा त्यांना बुकिंग नंबरसुद्धा माहिती नसतो.
माहिती नसतं. हो
जो आपण इकडे बुकिंग नंबर घेतला आहे बघा आता, हा बुकिंग नंबर पण माहिती नसतो किंवा मग माझा नंबर मागत बसतात, नंबर मागत बसतात, तर नंबर पण दिला आहे आणि सर्व रूल्स रेग्युलेशन पण असे दिले आहेत जे बेसिक आहे, जे सर्वांना दिसूनच लगेच समजू शकतात, म्हणून हे प्रिंट्स केलेत.
हो,
चला आता जाऊया, आता
चला
बाय
काम आहेत.
जेवण बनवायला आपण.
<laughs> बाय.
बाय.
त्या दोघी बघा तिथे खेळतायत. काय खेळतायत? होळी. कधी आहे होळी तुमची? होळी कधी आहे?
कायच नाही हवाय.
हवा आहे, पाणी नाही. पाणी आलं नाही का आज? बुब्बू बुब्बू.
चला गोल्डन आणि सिल्वर रूममधून लावून आलो, ती डबल साइडेड चिकटपट्टी संपली. इथे बघा बाकीचे सर्व ट्विन 1 रूममध्ये, ट्विन 2 रूममध्ये आणि आपल्या बाहेर लावायचे राहिलेले आहेत. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, आता लगेच 1-2 दिवसात मी मेन्यू कार्डसुद्धा प्रिंट करेल, जे गोल्डन रूममध्ये, सिल्वर रूममध्ये, ट्विन 1 ट्विन 2मध्ये सर्वांमध्ये ठेवेल. म्हणजे जशी चपाती 10 रुपयाला आहे, भाकरी 20 रुपयाला आहे, चहा 15ला आहे, कॉफी 20ला आहे. एक्झाम्पल व्हेज थाली 250, चिकन थाली 350, फिश थाली 550, पापलेट थाली 600 आणि इतर पण आतमधले काय काय किती कितीला आहे, इव्हन नाश्ता कितीला आहे, जसं पोहे बिहे एक्सेट्रा, ते सर्व मेन्यू कार्डमध्ये इथे सुद्धा असेल. आणि तुम्हाला माहिती आहे, ह्या यायच्या अगोदर पण मी सर्वांना शेअर करतो.
हो, डिटेल्स व्हॉट्सअपवर.
हां, म्हणजे बुकिंगच्या अगोदर तुम्हाला सर्व रेट्स माहिती पडतात. ह्याचा पण एक मेन्यू कार्ड बनवेल आणि तुम्हा सर्वांना पण मी दाखवेल. म्हणजे जे नॉन सबस्क्रायबर्स पण येतात, म्हणजे आपण दोघं समजा सबस्क्रायबर आहे पण आपण आपल्या सर्व फॅमिलीला घेऊन येतो, त्यांना काहीच आयडिया नसते, बरोबर आहे ना. तर रूम्समध्ये लावले एकदम व्यवस्थित.
चला आजची ऑर्डर
2 व्हेज थाळी,
2 व्हेज थाली. आणि इकडे व्हेज थाली बनते बघा. हे असं वाटप बघा, एकदम कांदा बिंदा बघा व्यवस्थित फ्रेश फ्रेश वाटप बनवायला लागतो बघा इकडे. आणि इथे बनवलेलं आहे. आणि सोबत इथे काय झालेलं आहे, हा टोमॅटोची चटणीची ऑर्डर आहे.
टोमॅटोची चटणी,
आपले जे गेस्ट आहेत त्यांनी काल सुद्धा दोन्ही टाइम व्हेज थाली खाल्ली आणि आज सुद्धा व्हेज थाली खाल्ली.
ते व्हेजिटेरियन वाटतं. हो, आणि हे डाळ
डाळ पण बघा.
मस्त गरम गरम.
चला तुम्हाला थोडीशी माहिती बुकिंगबद्दल देतो, किती रूम्स बुक्ड आहे किती रूम नाही. आता मी सध्या सर्व चार्ट दाखवणं बंद केलं आहे की एप्रिल मंथचं एवढं, मे मंथचं एवढं, पण एक ॲव्हरेजमध्ये सांगू शकतो मे महिन्याची पण बुकिंग सुरुवात झाली आहे. आणि गोल्डन रूम 1 2 3साठी गोल्डन सिल्वर 1 2 3 मे बुक्ड आहे. सिल्वर रूम 6 7 8साठी बुक्ड आहेत आणि ट्विन पण असे मधी मधी काहीतरी बुक्ड आहे. ट्विन सध्या बुकिंग जी आली 10-11 मेची ट्विनची बुकिंग आहे. म्हणजे हे सध्या बुक्ड रूम मी तुम्हाला सांगितले. बाकीचे डेट्स अवेलेबल आहेत. तसेच थोडेफारमध्ये एप्रिलमध्ये बुकिंग झाले आणि तसेच मार्चमध्ये पण होते. जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आमरस डिलिव्हरी आम्ही तुम्हाला मुंबई, खोपोली असे ह्या लाईन म्हणजे जे रोड साईड आहेत ते सर्व आम्ही तुम्हाला देऊ. तर 2-3 आपल्याला ऑर्डर आलेले आहेत. जर तुम्हाला ऑर्डर प्लेस करायची आमरस बॉटलची तर एक आमरसची बॉटल 250 रुपीजला पडते, ते तुम्हाला आम्ही घरपोच देऊ. आणि चान्सेस आहे 24, 25, 26 मार्चमध्ये तुम्हाला आमरसची बॉटल डिलिव्हरी करायची. आमरसची चव एकदम चांगली आहे, एकदम मस्त आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता. बुकिंग नंबर सांगतो 8657357426. परत सांगतो 8657357426. ह्याच्यावरती तुम्ही आमरसबद्दल पण चौकशी करू शकता आणि हाच आपला बुकिंग नंबरसुद्धा आहे ज्यावरती तुम्ही व्हॉट्सॲप मेसेजसुद्धा करू शकता. तर हे आलं आपलं ताट नंबर 1, ताट नंबर 2. तर आजचं जेवण काजलनी बनवलेलं आहे कारण दोनच व्हेज थाली आहे, बरोबर.
हो हो.
तर आज पनीरची भाजी एकदम टेम्पटिंग वाटते. हे बघा पनीर दिसत आहे. येस, आपली होमली घरात बनवलेली पनीरची भाजी, एकदम मसाला आपला घरातलाच. आणि सोबतच इथे काय बनवलं आहे, वाल बटाटा.
वाल बटाटा,
वालचा खिमाट झालेला आहे इकडे. अरे इकडे काय आहे, बटाटा भजी.
बटाटा भजी,
आणि खाली काय आहे, ते वडे का वाटतात आहेत आज?
बटाटा भजी.
ते बटाटा भजी ठीक आहे, अरे गरम आहे.
होय, आताच आणि टाक.
आणि हे कोंबडी, मिनी कोंबडी वडे वाटतात आज.
होय, तेल तापलेलं ना एकदम, म्हणून ते ब्राऊन झाले जास्त, म्हणून मी दुसऱ्या टाकते, ते कस्टमरला नाही देणार.
न्यू न्यू आमच्याकडे काय ना काय. ओके. आणि सोबतच इकडे सॅलड बघा रेडी करून दिलेलं आहे. 2 थाल्या असल्या तरी आम्ही व्यवस्थित आणि आवडीने बनवतो सर्व गोष्टी. आणि इथे गरम गरम चपात्या झालेल्या आहेत.
भजी दे, भजी सगळे.
नाही वडे माग वडे.
वडे वडे प्लेट, वडे प्लेट, वडे वडे वडे.
चला आता इथे बघा. आता तुम्हा सर्वांना मी एक ट्रिक दाखवू. ताट एम्प्टी आहे ना, भरून दाखवतो मी तुम्हाला. फक्त मला हे डिशेस ठेवायचे त्याच्यावरती.
तर इथे बघा, आपले जादुई प्लेट्सनी आपली ताटं भरलेली आहेत एकदम व्यवस्थित. व्हेज थाली तुम्हाला दिसते, फक्त पापड ठेवायचे आहेत आपल्याला, पापड पापड. अशा प्रकारे आपले व्हेज थालीकडे रेडी आहेत. व्हिडिओला लाईक तुम्ही भरपूर चांगल्या प्रकारे करता. ह्या व्हिडिओला पण तुम्ही 1000 लाईक द्या आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट करा. प्रत्येक कमेंटचा मी तुम्हाला रिप्लाय देईल. Bye bye.